काय आहे ग? संविधान दिन. आपण दररोज म्हणतो का शाळेत? हो ना, भारताचे संविधान. आता तुमच्या पुस्तकामध्ये हे भारताचे संविधान आहे, होय की नाही? किती पानांचं आहे ग? किती पानं आहेत त्यामध्ये? होय ना, एकच पान आहे. आणि त्यावरती काय लिहिलेलं आहे? उद्देशिका. बघा हो, आपण हे भारताचे संविधान जे म्हणतो ते आपल्या पुस्तकामध्ये फक्त एक पानांचं आहे. हा, आणि आता माझ्या हातात काय आहे बघा, काय आहे हे? संविधानाचं पुस्तक आहे. आणि याची पानं बघा, किती पानं आहेत बघा. हे बघा, इकडे बघा, हे संविधान आहे. आपल्या पुस्तकात एकच पान आहे की नाही? आपण दररोज म्हणतो. आणि या पुस्तकामध्ये किती पानं आहेत बघा. तुमचं पुस्तक आहे का एवढं? तुमचं शाळेचं पुस्तक एवढं मोठं आहे? नाही आहे ना? बघा, तर हे आहे भारताचे संविधान. कोणी लिहिलं माहितीये? Very good, doctor Babasaheb Ambedkar. आता संविधान म्हणजे नेमकं काय? बघा, या संविधानात काय असतं? गोष्टी असतात का? नाही. तर बघा, संविधान याचा अर्थ काय? तर एखाद्या देशाचं शासन कसं असावं, त्या देशातले नागरिकांचा हक्क, त्यांची कर्तव्य काय असावीत, यांची एक नियमावली त्यामध्ये दिलेली असते. तसंच आपलं हे भारताचं संविधान आहे. आणि कोणी लिहिलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपला भारत देश कोणत्या साली स्वातंत्र्य मिळालं आपल्या भारत देशाला सांगा? किती? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्या आधी आपल्यावर कोणाची सत्ता होती सांगा? बरोबर आहे की इंग्रजांची सत्ता होती, त्यांचं शासन आपल्याकडे होतं. आणि मग आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या ह्या देशाची शासन व्यवस्था कशी असावी, आपल्या देशातल्या नागरिकांचे हक्क कोणते असावे, त्यांची कर्तव्य कोणती असावी, यासाठी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान तयार केलं. म्हणून त्यांना, आणि याला संविधानाला दुसरं नाव आहे भारतीय राज्यघटना. काय नाव आहे? भारतीय.
आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हे संविधान तयार करण्यासाठी एक संविधान सभा स्थापन करण्यात आली आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते होते. मग हे हे जे पुस्तक तुम्हाला समोर दिसतंय संविधान, हे तयार करायला किती दिवस लागले असतील सांगा? बघून लिहायचं नव्हतं ना? किती माहिती तुम्हाला? दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. आणि हे नुसतं बघून लिहायचं नव्हतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे जे त्या समितीतले सदस्य होते त्या सर्वांनी मिळून हे संविधान तयार केलं. खूप अभ्यास केला आणि खूप अभ्यासानंतर ही भारतीय राज्यघटना त्यांनी लिहिलेली आहे. आणि आजही आपल्या देशामध्ये या भारतीय राज्यघटनेनुसार शासन व्यवस्था का
माझे नाव कुमारी सिया राहुल कुरणे. आज मी तुम्हा सर्वांना भारताचे संविधान याचं गायन करून दाखवणार आहे. त्यामुळे सर्व माझ्या मैत्रिणींनी हे ऐकायचं आहे. सत्यमेव जयते, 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 सत्यमेव जयते. हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग. भारत को एक संपूर्ण प्रभुत्व संपन्न समाजवादी पंथ निरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए तथा उसके समस्त नागरिकों को सामाजिक, आर्थिक और राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता, प्रतिष्ठा और अवसर की समता प्राप्त कराने के लिए तथा उन सब में व्यक्ति की गरिमा और राष्ट्र की एकता और अखंडता सुनिश्चित करने वाली बंधुता बढ़ाने के लिए.
दृढ़ संकल्प होकर अपनी संविधान सभा में आज तारीख छब्बीस नवंबर उन्नीस सौ उनचास ईस्वी को एक स्वर संविधान को अंगीकृत और अधिनियमित कर आत्मार्पित करते हैं, आत्मार्पित करते हैं, आत्मार्पित करते हैं. धन्यवाद.
भारताचे संविधान. उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विकास, अभिवृद्धी, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे प्राधान्य, दर्जाची व संधींची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन करणारी बंधुता प्रवृद्धी करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याच द्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत. जय हिंद.